RTS मला अजून
जय शिवराय मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणी पाहतोय की गळ फांदी काढण्याचा प्रकार हा सर्रासपणे चालू आहे, पण याचा फायदा किती आणि तोटा किती हे जे ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये आवर्जून सांगायचं आहे. म्हणजे बऱ्याचशा कृषी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने शेतकरी हा शेती करतोय, त्यामध्ये उत्पादनाची घट असेल किंवा त्यामध्ये होणारी वाढ असेल हे मात्र प्रत्यक्षामध्ये सांगितलं जात नाहीये. पण असेच काही शेतकरी आमचे मित्र अशा फळबांध्या काढताना सर्रासपणे दिसलेत. रानामध्ये जर बघितलं नुसत्या फांद्यांचा सडा पडलेला आहे. पण हे काढणारे जे काही मित्र आहेत त्यांना आपण बोलूयात. तर अनिल जाधव हे आमचे क्लासमेट तथा जिवलग मित्र, यांना बोलूयात.
हा नमस्कार, जय शिवराय. आम्ही यावर्षी या गळ फांद्या काढायचा प्रयोग करून पाहिलेला आहे. याच्यामध्ये असं आम्हाला गेल्या वर्षी आढळून आलं की या गळ फांद्यांनी सरकीमध्ये जास्त दाटवा तयार होतो, त्यामुळे कापूस हा थोडा खराब होतो.
म्हणजे ह्या फांदीमुळं बोंड सडण्याचं प्रमाण, धुई ताडून धरण्याचं प्रमाण आणि जे काही बोंडांवरती होणारी बुरशीजन्य आजार असतात त्यांना ही फांदी कारणीभूत ठरते, म्हणून काढण्याचं काम चालू आहे. तर अजून कोणाला याच्याबद्दल अनुभव आहे का? गावच्या सरपंचांना देखील याबद्दल स्पष्ट विचारूयात, त्यांचा काय अनुभव आहे या संदर्भामध्ये. बोला सरपंच.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. मागच्या वर्षी आम्ही एक प्रायोगिक तत्वावर म्हणजे एक 4 जे तास आहे याचे सरकीचे, त्याच्यामध्ये प्रायोगिक तत्वावर आम्ही प्रयोग करून पाहिला होता. तर अक्षरशः म्हणजे खरोखरच किंवा आपण प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय म्हणजे लक्षात येणार नाही. त्याच पद्धतीनं ही जो आहे आपला खालची जी फांदी, याचं जर आपण गळ फांदी आणि जे जो हा जो पाला आहे ते काढल्यामुळं काय झालं किंवा जे प्रकाश संश्लेषण जे आहे ते म्हणजे त्या बोंडाला फुलाला तेव्हा त्यांना डायरेक्ट हे होऊन जो बोंड सोडण्याचा प्रकार आहे तो त्याच्यामध्ये आम्हाला कमी प्रकारे आणि लवकरात लवकर फळधारणा होण्याचं प्रमाण वाढलं. आणि ह्या वर्षी आम्ही मागच्या वर्षी जे 4 तास केले होते त्यामध्ये आमच्या गावातील जो बालाजी जाधव आहे यांनी आपण ह्या वर्षी 5 एकरवर हा जो प्रयोग केलेला आहे. आणि याचा जास्तीत जास्त फायदा म्हणजे किंवा जे फळधारणा होण्याने लवकर होते वर त्या बोंडे जे असतात ते परिपक्व होण्यास मदत होते व सर्व. आणि ह्या याच्या माध्यमातून आपला जो जे याचं प्रमाण आहे, कापसाचं प्रमाण म्हणजे जे आपल्याला जे मिळणारं उत्पादन आहे त्यामध्ये नक्कीच ह्या ठिकाणी आपल्याला वाढ होण्यास मदत होईल. आणि त्याचबरोबर जो आपण प्रकाश संश्लेषण आहे आणि जो विनाकारण जो होणारा जो आपल्याला दाट आहे तो कमी होईल. जास्तीत जास्त फळं आणि फुलाची धारणा यामध्ये वाढ झालेली आपल्या सध्या ह्या ठिकाणी दिसून येते. नक्कीच मित्रांनो, सर्व सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण ह्या वर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी केलं नसेल त्यांनी प्रायोगिक तत्वावर अर्धा एकर 10 गुंठे ह्या करावं, याचा नक्कीच आपल्याला फायदा होण्यास मदत होते. जय शिवराय.
बाळू जाधव या, तुम्ही सुरुवात केली तुमच्या शेतामध्ये, या.
अनुभव आम्ही पहिलाच वर्ष आहे. या वर्षी आम्ही ट्रायल घेतली.
काय रिझल्ट येऊ आम्ही सांगू तुम्हाला यावर्षी.
नक्कीच, पण अशा प्रकारे जो कोणी करत असेल त्याचा अनुभव नक्की आपल्याला या व्हिडिओच्या खाली करायचा आहे. आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी चांगले रिझल्ट आलेत हे देखील सांगितलं जात आहे. पण तोडकर हवामान अंदाज प्रणाली अंतर्गत जे काय असे प्रयोग असतील ते आपण आपल्या प्लॅटफॉर्मवरती आवर्जून त्या शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन ते दाखवले जातीलच. पण याचा अनुभव आणि रिझल्ट नक्की काय येतो हे देखील सांगितलं पाहिजे. नाही ते सांगायचं एक आणि करायचं एक, यामध्ये फसवण्याचं कामही सातत्यानं होत आलेलं आहे. पण याच्या मागे आमच्याच गावामध्ये याचा रिझल्ट मात्र जबरदस्त आलेला आहे. पण याचा अनुभव तुमच्या मार्फत देखील जाणून घ्यायचा आहे. तर सगळ्यांना सर्वप्रथम आपण जय शिवराय घातलेला आहे, त्या शिवरायांच्या नावाप्रमाणे आपली कृषी प्रधान जे काही महाराष्ट्र आहे या पद्धतीनं तो चाललेला देखील पाहिजे. त्यामुळे दाखवायचं आणि करायचं हे वेगळं नसावं. त्यामुळे प्रत्यक्षात जे काही यांचं आपण मनोगत घेतलंय, यांना हा अनुभव आल्यामुळेच ते प्रयोग करतायत, अन्यथा कुठल्याही पद्धतीच्या सांगाऊ पद्धतीला ते बळी पडत नाहीये. यांचा रिझल्ट आपण पुढच्या वर्षी नक्की पाहणार आहोत. तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद.